नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुमच्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गेल्या 2-3 दिवसामध्ये आम्ही दिवाळी कशी सेलिब्रेट केली, कॅनडामध्ये भारतीय लोक दिवाळी कशी साजरी करतात हे तुम्हाला मी दाखवणार आहे. दिवाळी म्हटलं की आपल्याला बऱ्याच गोष्टींची तयारी करावी लागते. त्यामध्ये सर्वात अगोदर आपण आपलं घर डेकोरेट करायला लागतो. आम्ही पण या दिवाळीची सुरुवात घराला सजवण्यापासून सुरू केली. दिवाळी म्हटलं की आपल्याला अनेक प्रकारच्या वस्तू बाजारामधनं आणाव्या लागतात. चला तर मग आपण थोडंसं बाहेर जाऊन येऊ आणि दुकानांमध्ये दिवाळीची कशी तयारी केलेली आहे ते पाहूया. मित्रांनो, या दुकानाच्या बाहेर गरमागरम जिलेबी बनवायला चालू होती. हे दृश्य पाहून आम्हाला एक क्षण असं वाटलं की आम्ही इंडियामध्ये आहोत का कॅनडामध्ये. प्रत्येक शॉपमध्ये दिवाळीचा उत्साह दिसत होता, कारण जागोजागी Happy Diwali असे बोर्ड लावण्यात आलेले होते. दुकानांमध्ये वस्तू खरेदी करण्यासाठी भारतीय लोकांची गर्दी झालेली पाहायला मिळत होती. दिवाळीमध्ये सजावटीसाठी किंवा पूजेसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू दुकानांमध्ये सर्वत्र दिसत होत्या. वाव, हे बघा रियांशने काय दाखवलं, Happy Diwali. दिवाळी म्हटलं की मुलांना फटाके खूप आवडतात, त्यामुळे दुकानांमध्ये मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे फटाके पण ठेवण्यात आलेले होते. गरजेचं सामान घेतल्याच्या नंतर आम्ही घरी वापस निघालोत.
मी आणि धनुष आम्ही दोघांनी घर सजावटीचं राहिलेलं काम पूर्ण केलं.
ओके, ठेवा. वा, छान आहे, ब्युटिफुल.
त्यानंतर शिल्पाने धनतेरसच्या पूजेला सुरुवात केली.
बाहेर लावूया.
ओके.
आज दिवाळीचा पहिला दिवस आहे.
ओके, लावा. बाहेरची लाईट लावा अगोदर. दोन्ही पण लावा. ओके, चला. वारं नाही ना जास्त?
नाही वार.
गारवा आहे थोडा पण.
मस्त. इथे ठेवू कसा?
हां, ठेवा.
का इथे ठेवू?
हां, ठेवा तिथं, जमतंय. हो.
सेफ राहते ती.
दिवाळी म्हटलं की आपण असंख्य दिवे लावतो, कारण दिव्यांमुळे आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश येतो.
चला, Happy Diwali म्हणा सगळ्यांना.
Happy Diwali.
हे बघा, आमची दिवाळीची फराळाची तयारी चालू आहे. तर धनुष आणि शिल्पा काय बनवताय पाहूया. काय झालं? ओके, काय शंकरपाळी का?
शंकरपाळी चालू आहे तर.
हे बघा, शंकरपाळी बनवायला चालू आहे.
हे काय?
बस बस.
आणि धनुष मदत करतोय.
रुको जाओ मम्मी, सबर करो.
<laughs> रुको जाओ, सबर करो.
बाहेर दुकानांमधनं आपण दिवाळीचा बऱ्याच प्रकारचा फराळ आणू शकतो, परंतु दिवाळीचा फराळ जेव्हा आपण स्वतः बनवतो त्यामध्ये खरंच खूप वेगळाच आनंद असतो.
काय दाखव शंकरपाळी. हा, कसं झालं?
ओके. हे बघा, इकडे शिल्पानी
वॉटर कॅन्डल लावली आहे.
हे बघा, इथे पाणी आहे, त्याच्यावरती दिवा लावलेला आहे. कसं लावलं हे?
त्याच्यामध्ये अगोदर पानं टाकलेले आहेत, फुलं टाकले, पाण्यानं एवढा ग्लास भरला, त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकले आणि वात ठेवली आहे.
हा हा हा. अरे वा, धनुषला काही ना काही नेहमीच करायला आवडतं किचनमध्ये.
कट करून घेते.
वाव, शेप एकदम छान बनवले धनुष. लॉट्स ऑफ कॉमेंट येते तुला आता. आणि इकडे तळायचं काम चालू आहे.
तळायचं काम माझ्याकडे दिले.
हो, आणखीन काय काय बनवायचं दुपारी?
आज शंकरपाळे आणि चिवडा करणार आहे आणि शेव बनवणार आहे.
बर, झाले का शंकरपाळी?
झाले, आता थोडेसेच राहिले. हे काय एवढे झाले.
Wow, beautiful.
तुम्ही खाऊन बघितले का, कसं झालं?
हा, छान क्रिस्पी आणि गोड.
दिवाळीचा फराळ म्हटल्यावर चला म्हटलं मी पण मला जे जमतं ते करून पाहावं.
नमस्कार मित्रांनो, करंज्या बनवायला चालू आहेत आणि मी शिल्पाची थोडी मदत करतोय करंज्या बनवण्यासाठी. तर हे बघा काय करायचं, हे शिल्पाने असं मला हे तयार करून दिलेले आहे पिठाचं गोल. त्याच्यामध्ये हे जे काही तुमचे स्टफिंग आहे याच्यामध्ये थोडंसं असं टाकायचं. हे टाकल्याच्या नंतर या साईडला असं इथे पकडायचं आणि याला असं थोडं थोडं दाबायचं वरच्या बाजूला. आणि हे असं दाबल्याच्या नंतर प्रॉपरली तर हे हातावरतीच बनवायचं. लहानपणी मी पाहिलेले आईला असं बनवताना हातावरती करंज्या. आजकाल बऱ्याच सुखसुविधा आहेत, वेगवेगळे छोट्या छोट्या अशा काय तर टूल्स असतात त्याने पण बनवू शकतो आपण. तर हे असं बनवल्याच्या नंतर असं ठेवायचं आणि याला हे फोर्कच्या साह्याने असं थोडंसं एजला थोडीशी डिझाईन द्यायची याला अशी.
डिझाईन द्यायची,
हे बघा, तर हे अशी डिझाईन दिली की ही अशी करंजी तयार होते. इथे मी हे बघा आणखीन भरपूर बनवलेले आहेत. हे बघा.
छान छान.
मित्रांनो, तुम्ही पण दिवाळीचा फराळ बनवण्यासाठी वहिनींना किंवा आईला काय मदत केली हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
किती छान झाल्यात करंज्या बघा.
ब्युटिफुल.
दिवाळीच्या दिवशी मात्र आपल्याला लवकर उठून आंघोळ करावी लागते.
सकाळचे 6 वाजलेत. तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो. हे बघा, गार हवा चालू आहे थोडी थोडी. म्हणलं चला दिवाळीच्या दिवशी लवकर उठून आंघोळ करावी. उठा उठा, कोणाला करायची आंघोळ अगोदर? धनुष, कोणाचा नंबर आहे पहिला? रियांशला करायची का धनुषला करायची? हे बघा मुलं आता उठलेत. हे बघा, खिडकीतनं तुम्हाला दाखवतो. मॉर्निंग झालेली आहे. सकाळचे जवळपास 6, 6:15 वाजलेत. उठा नाही तर मी पांघरून उडतो बघा मग. उठा उठा उठा, कमान, चला चला चला, आपल्याला आंघोळ करायच्या लवकर. आंघोळ करून काय करायचं? फटाके वाजवायचे.
मुलं आंघोळीसाठी उठायला तयार नव्हती, परंतु मी थोडा वेळ प्रयत्न केला आणि मग ती तयार झाली.
काय उठणं तयार केलं का?
उठणं केलं. आता मुलांना आताच उठवलं, त्यांना आंघोळी घालायच्या.
दिवाळीला उटणं लावून आंघोळ करण्याची मज्जा खरंच खूप वेगळी असते.
ते गार आहे का गरम आहे?
धनुष, थंडी वाजते का?
लय.
हा, गरम आहे, गरम पाण्यात केले मी.
ओके.
कसलं गरम पाण्यात केलंय?
गरम आहे रे. धनुषला लय आवडते असं उठणं लावून आंघोळ घातलेली.
हा, धनुषला आवडतंय कारण फुटबॉल खेळून अंगावरती मळ लागली ना, मग ती निघून जाते यावेळेस.
मला आजही आठवतं, लहानपणी मामाच्या घरी दिवाळीला गेलं की पहाटे 5:30 वाजता सर्वजण आंघोळीसाठी उठायचे. आंघोळ झाली की आई हातावरती एक लाडू द्यायची आणि म्हणायची, तुम्ही जा आता मंदिरावरती खेळायला. ते दिवस खूप वेगळे होते मित्रांनो. आठवलं की डोळे भरून येतात, कारण माणसांमध्ये जिव्हाळा आणि प्रेम खूप जास्त होतं.
How do you feel boy?
Cold.
थंडी वाजते का?
सकाळचा टाइम असल्यामुळे त्यांना खूप गार लागायले.
आता एकदम स्कूलमध्ये सगळेजण म्हणतात धनुष एकदम असा शायनी कसा झाला म्हणून.
येलो येलो का झालाय वाटायचे, म्हणून थोडी कमी हळद टाकली आहे मी.
ओके, पण एकदम ग्लो येईल त्याच्या स्किन वरती.
हा ना.
होय धनुष, ब्रँड न्यू धनुष म्हणतील सगळेजण.
काय नाही,
हे बघा, आता रियांशी आंघोळ चालू आहे. तुझी बॉडी एकदम त्या ब्रुसली सारखीच आहे रे. हा, सिक्स ॲप दाखव रियांश तुझी, दाखव सिक्स ॲप कसे आहे तुझे.
हम्म?
ते बघा, रियांशला सिक्स ॲप दाखवायला लय आवडतं.
सगळं सोपं. रियाशला आंघोळ घालायला वाटायले.
कसं?
इतके छोटे छोटे हात आणि पाय.
ओके,
सगळ्यात अवघड होतं तुम्हाला आंघोळ घालता वेळेस, म्हणून शाळेमध्ये लेकरांना पाठवायचे, नंतर तुम्हाला आंघोळ.
मला 1 तास लागते कम्प्लीट. हो, माझं लेट आहे का मग?
हा, म्हणजे फ्री होते ना.
रियांश, एव्हरीडे करायची कशी आंघोळ? नाही नाही का?
रियांशला आवडत नाही, धनुषला आवडते लहानपणापासून.
ओके.
रियांश लहानपणी तर इतका रडत होता, नको मला असलं काय लावलंय म्हणून.
त्यानंतर दुपारच्या वेळेस मुलांची शाळा संपल्यानंतर आम्ही घरी येत होतो, तर सर्वत्र अशी छान छान कलरची झाडं दिसत होती. कॅनडामध्ये सध्या फॉल सीझन चालू आहे आणि या सीझनमध्ये झाडांच्या पानांचा कलर अतिशय सुंदर होतो.
वाव, कलर बघा तुम्ही, आणि खाली पानं पडलेले.
असं वाटत होतं या झाडांना कोणीतरी रंग दिलेला आहे. हे दृश्य खरंच खूप अप्रतिम होतं.
हे बघा किती मस्त कलर आलेले झाडाच्या पानांना.
हा ना, इकडं.
या झाडांच्या पानाकडे पाहिलं की आपण जो निसर्गाचा चमत्कार म्हणतो तो हाच.
त्यानंतर आम्ही सायंकाळी मंदिरामध्ये गेलो, कारण मंदिरामध्ये सर्व भारतीय लोक एकत्र येऊन दिवाळी सेलिब्रेट करणार होते. चला तर मग आपण आता मंदिरामध्ये जाऊ आणि दिवाळी सगळेजण कशी साजरी करतात ते पाहूया.
Happy Diwali.
मंदिरामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक दिवाळीसाठी आलेले होते.
विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ प्रचोदयात्. ॐ ह्रीं महालक्ष्मी नमः. ॐ.
दिवाळीच्या दिवशी मंदिरामध्ये दर्शनासाठी बरेच लोक आलेले होते. त्यानंतर रात्री 9 वाजता फायरवर्क शो ठेवण्यात आलेला होता. तर या ठिकाणी असंख्य वेगवेगळ्या प्रकारचे फटाके वाजवण्यात आले. भारतीय संस्कृती आणि आपण आपले सण किती उत्साहाने साजरे करतो हे मंदिरामध्ये पाहायला मिळालं. त्यानंतर आम्ही घरी वापस आलोत.
ओके, व्यवस्थित ठेवा आणि ते दिवे बरोबर बरोबर लावा. हे बघा, धनुष फटाके घेऊन आला. नाईस. रियांशने काय आणलं? ओ, स्पार्कल आणले का? ओके, चला मग सेलिब्रेट करूया आपण दिवाळी.
इथं खाली ते दुसरं पॅकेट.
धनुष, त्याला पण लावू दे थोडस. रियांश, तू स्पार्कल लाव आणि तू आहे ना ते कोण लाव. Okay, good. मंदिरामध्ये मजा आली का मग?
हो. हो.
दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
दिवे लावले?
हा, आता बाहेर लावूया आपण.
ओके, चला. ठेवा इथे समोर. Good job. ठेव बाळावर. नाईस. रियांश, तू पण ठेव, तू पण ठेव एक दिवा आण.
फटाके वाजवल्याशिवाय दिवाळीची मज्जा येत नाही, त्यामुळे आम्ही मंदिरामधनं आल्यावर बरेच फटाके घरी वाजवले.
नाईस.
असं कर, असं असं फिरव. Happy Diwali.
दिवाळीच्या तुमच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
चार आणि चार घे.
<laughs> रियांश, मजा येते का?
हो.
तुला हे देऊ आता? हे घे, हे घे, मी हे घेते.
नको तुझे. थांब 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 रेवडी.
हा, हे घे, हे घे. हा, हे घे.
हा घे तुझं.
नको मला.
कॉलनीमध्ये काही मित्र आणि आपले शेजारी आहेत, त्या सगळ्यांना आज दिवाळीच्या फराळासाठी घरी बोलवलेलं आहे. थोड्या वेळातच सगळेजण येतील.
दिवाळीचा खरा आनंद हा सर्वांनी एकत्र येऊन करण्यामध्ये असतो, त्यामुळे आम्ही आज कॉलनीमध्ये आपले जे जवळचे मित्र आणि काही शेजारी आहेत त्यांना बोलवलं होतं.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजन आहे आणि आत्ताच आमची पूजा झाली आहे.
Happy Diwali.
Thank you so much. Thank you. इसकी क्या जरूरत थी?
It's okay. Happy Diwali.
Hello Vaibhav, happy Diwali. Happy Diwali. Thank you, thank you, thank you.
Happy Diwali.
Hello Riddhi, happy Diwali. Happy Diwali Riddhi.
Happy Diwali.
How are you?
Good.
Good.
दे दो.
थोड़ा
इसमें स्पून, हाँ स्पून देती हूँ. हाँ है क्या?
शेष स्पून आई
ओके. मी पण रसमलाई खाते.
Okay.
बहुत छोटा थोड़ा लिया आपने.
Her his cousin. Peggy.
Yeah, Nishma.
Hi.
<laughs> Oh, boys.
Hi, boys. Happy Diwali.
<laughs>
I never get a hug from the boys. There you go.
Yeah.
That's good.
He's still shy.
Hi. I'm the neighbor next door. Hi, honey. You sure are growing up.
Yeah.
Yeah, she is. Yeah, she's playing with your granddaughter.
आम्ही सर्वांनी एकत्र बसून दिवाळीच्या फराळाचा आनंद घेतला. फराळ करत असताना रिद्धीने आम्हाला कथक डान्स करून दाखवला आणि सर्वांचं मनोरंजन केलं.
वो करते हैं ना तब हाँ.
हाँ,
हाँ.
तब हाँ.
हाँ,
That is Kathak.
हाँ,
हाँ.
अभी उसको क्लासेस लगाए हैं.
क्लासेस लगा हुआ है.
And we also learned this.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही कॅनडामध्ये दिवाळी सेलिब्रेट केली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मित्रांनो, मग अशी झाली आमची दिवाळी. तुम्ही दिवाळी कशी केली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग KENDRE फॅमिलीतर्फे तुमच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.